Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण गव्हाची खीर करणार आहे. तर आता गणपतीचं आगमन होते, तर त्याच्या आधी आपण ही गव्हाची खीर कशी करायची ते बघूया. म्हणजे गणपतीच्या आगमना दिवशी आपल्याला ही खीर करता येईल. तर हे गहू आहेत, हे मी 3-4 तास झाले हे भिजत ठेवलेले आहे. तर आता कुकरला ह्याच्यामध्ये एक 5-6 शिट्ट्या मी ह्याला काढून घेणार आहे. फक्त हे गहू टाकलेले आहेत, ह्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही. तर हा खीरीचा गहू आहे. तर आता ह्याला मी शिट्ट्या काढून घेते. एक 6-7 शिट्ट्या मी काढून घेणार आहे, म्हणजे अगदी मऊसूत गहू शिजेल. आणि ह्याच्यात मी दुसरं काही टाकणार नाही. काही जण तांदूळ वगैरे टाकतात, पण मी फक्त गव्हाचीच खीर करणार आहे. तर आता ह्याला शिट्ट्या काढून घेऊया आणि मग नंतर पुढची कृती करूया. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स तुपामध्ये थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते. आता ह्याच्यामध्ये काजू, बदाम हे थोडंसं तुपावर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काजू, बदाम जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते टाकायचे, नाही टाकले तरी चालेल. आणि गूळ आणि खोबरं. तर आता हे बेदाणे पण टाकते. हे झालेलं आहे. आता हे बघा, गहू अगदी छान शिजलेले आहेत. जवळून दाखवते. हे बघा, अगदी सगळे गहू फुटलेले आहेत. आता त्याच्यात ह्या खिरीमध्ये हे ओलं खोबरं आहे, हे खिसून घेतलं आहे मी, आणि गूळ आणि ओलं खोबरं आता ह्याच्यामध्ये घालायचं.
आता हे सगळं मिक्स केल्यानंतर परत त्याला अगदी छानपैकी एकजीव होईपर्यंत परत शिजू द्यायचं आहे. हे असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खीर आपली ही तयार झाली बघा. ह्याच्यात मी थोडंसं दूध टाकलं होतं. आता ही एकजीव झालेली आहे. मगाशी मी आधी साहित्य सगळं सांगितलेलं नव्हतं, तर आता परत एकदा साहित्य सांगते. गहू भिजवून घेतलेला, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी गूळ, गूळ तुमच्या आवडीनुसार जेवढं गोड पाहिजे तेवढं टाकायचं गूळ. त्यानंतर ओलं खोबरं खिसून टाकलं आहे आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाकायचे आणि थोडंसं दूध. आता ही खीर आपली एकजीव झालेली आहे आणि छान शिजलेली आहे. आता मी याला काढून घेते. आता आपली ही नैवेद्याची, गणपती बाप्पाच्या नैवेद्याची खीर तयार आहे, गव्हाची खीर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.